शेतकऱ्यांचा मुद्दा जो जो उचलेल त्याला Aimim आणि मी स्वतः पूर्ण पाठिंबा देणार, असं जलील म्हणालेत. तर त्यांनी सांगितलं तुम्ही पण येऊ शकता तर सहभागी होऊ, असंही Imtiyaz jaleel म्हणाले. त्यामुळे Imtiyaz jaleel यांच्या रूपात ठाकरेंच्या शिवसेनेला नवा मित्र मिळालाय का, असा सवाल आता उपस्थित होतोय.
शेतकऱ्यांचा जो जो मुद्दा उचलणार आहे Aimim पक्ष, मी स्वतः त्याला पूर्ण पाठिंबा देणार आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही पण येऊ शकता तर आम्ही नक्की जाऊ, पण आमचा जे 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 कोणी या मुद्द्यावर रस्त्यावर येणार असेल तर आमचा पूर्ण पाठिंबा त्यांना आहे.
तर हा शेतकऱ्यांचा मोर्चा आहे, आम्ही फक्त पाठिंबा देतोय, त्यामुळे आम्ही जलील यांना निमंत्रण दिलेलं नाही, अशी प्रतिक्रिया ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते Ambadas danve दिली आहे. या मोर्चात कुणीही आलं तरी हरकत नाही, असंही Ambadas danve म्हणाले.
हे पहा, निमंत्रण आम्ही कोणालाही दिलेलं नाही. हा शिवसेनेने मोर्चा काढलाय, हा शेतकऱ्यांचाच मोर्चा आहे. शिवसेनेनं त्याच्यात पुढाकार घेतलेला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या मोर्चाला कोणी आलं तर त्याला आम्ही थांबवणार नाही. परंतु या मोर्चाचं कोणत्याही पद्धतीनं राजकीय बिलकुल आम्ही सुद्धा करणार नाही. एकटे उद्धवजी सोडलं तर मला असं वाटत नाही याच्यात बाकीचे कोणी आमच्यासारखे कोणी लोक बोलतील, बिलकुल बोलणार नाही. शेतकऱ्यांच्याच व्यथा याच्यात प्रत्यक्षात जनतेसमोर आणल्या जातात.
एक छोटासा ब्रेक घेतोय बुलेटिन.